सर्वांना नमस्कार. हे बघा बाळांनो, तुम्हाला इथं आता फळ्यावर ABCD लिहिलेली दिसते का? बघा, ABCD असं करत करत आपण अगदी झेड पर्यंत लिहिलेलं आहे. दिसतंय सर्वांना? आणि या अल्फाबेट्सच्या खाली काही नंबर्स दिलेले आहेत, दिसतंय? एच्या खाली 1 नंबर, बीच्या खाली 2 नंबर, सीच्या खाली 3 आणि असं करत करत झेडला किती नंबर आलेला आहे? हा, आता तुम्हाला एक इथे मी एक छोटासा टास्क देणार आहे. बघा, आता मी या ठिकाणी एक शब्द लिहितो. हा, तुम्ही वाचून बघा, तुम्हाला वाचता येतोय का? काय शब्द आहे बरं? पेन. Very good. काय शब्द आहे? मग आता आपल्याला काय करायचंय बघा, या पूर्ण जे फळ्यावर लिहिलेलं आहे याच्यामध्ये पी चा नंबर किती आहे शोधा. 16. किती आहे? 16. त्याच्यानंतर ई चा नंबर शोधा, किती आहे? 5. Very good. आणि एन चा किती आहे शोधा. 14, 14. किती आहे? 14, 14. मग आता आपल्याला काय करायचंय, या 16 अधिक 5 अधिक 14 यांची काय करायची आहे? बेरीज करायची. काय करायची आहे? बेरीज. बघा आता 6 अधिक 5 अधिक 4, 6 आणि 5 11, 11 आणि 4 15. किती? 15. आणि हातचा गेला 1, 1 अधिक 1 अधिक 1 बरोबर 3. किती उत्तर आलं? 35, 35. म्हणजे पेन या शब्दाचं उत्तर आलं 35. आता तुम्हाला यापुढे काय टास्क पूर्ण करायचं आहे? आपल्या 5 मित्रांचे अथवा 5 मैत्रिणींचे नावं लिहायची आणि त्या सर्वांची काय करायची? बेरीज. काय करायची आहे? जमेल ना तुम्हाला? आवडेल ना तुम्हाला? Very good.